नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं travel मराठी या यूट्यूब चॅनलवरती. तर आज आपण बघणार आहोत पुण्यातील असा भयानक भन्नाट बाजार. त्या बाजाराचं नाव आहे चोर बाजार किंवा जुना बाजार. ह्या बाजाराचं लोकेशन आहे शनिवारवाड्यापासून फक्त पाचशे मीटर अंतरावरती, pune स्टेशन रोडवरती. आणि हा बाजार भरतो बघा रविवार आणि बुधवार. या बाजारामध्ये तुम्हाला इलेक्ट्रॉनिकच्या वस्तू असतील, ब्रॅसलेट असतील, जिम डंबेल्स असतील, ताडपत्रे असतील किंवा अँटिक पीसेस असतील, इलेक्ट्रॉनिक वस्तू असतील, म्हणजे तुम्ही ह्या बाजारामध्ये अशा गोष्टी बघू शकता तुम्ही इतर कोणत्याही बाजारात ब बघू शकत नाहीत. तो आपला कॅम्पचा परिसर असेल, तुळशीबाग असेल किंवा अजूनही काही, ह्या बाजारामध्ये चक्क कोंबडे देखील विकले जातात. आणि ह्या अशा बाजाराची आज सफर करणार आहोत आपण. तर चला करूया सफर या चोर बाजाराची. तर सर्वात पहिले चोर बाजारामध्ये तुम्ही कोणत्याही गोष्टी व्हिडिओ काढू शकत नाहीत आणि हा जो मी व्हिडिओ काढलाय तो खूप लपून काढलेला आहे, कारण इथले असे बरेचसे लोक आहेत किंवा इथले जे काही सामान आहे ते बऱ्याच ठिकाणी चोरी चाललेलं असतं किंवा थोडीशी इलेक्ट्रॉनिक वस्तू असेल तर त्याला असं थोडंसं सामान रिप्लेस करून अशा गोष्टी तुम्हाला इथे बघायला मिळतात. बघा इथे तुम्ही चपला घेऊ शकता अत्यंत माफक दरामध्ये. त्यासोबतच इथे बऱ्याचशा इलेक्ट्रॉनिक वस्तू आहेत ज्या तुम्ही घेऊ शकता. पण माझं वैयक्तिक मत जर तुम्ही विचाराल तर माझं मत आहे तुम्ही इलेक्ट्रॉनिकच्या वस्तू इथे घेऊ नका, कारण तुम्हाला mobile phones, laptop, charger, camera हे दोनशे, तीनशे, पाचशे, सातशे अशा रेटमध्ये भेटतील. पण तुम्हीच विचार करा, जर अशा रेटमध्ये भेटत असतील तर घेणं योग्य आहे की नाही. हां, तुम्ही इथून डंबेल्स घेऊ शकता बघा, कारण डंबेल्स हे सातशे ते आठशे रुपये या रेटमध्ये तुम्हाला भेटून जातील. वेगवेगळे डंबेल्स रेट कमी जास्ती होऊ शकतात. आणि आता हा लॅपटॉप बघतोय बघा मी, आणि ह्या लॅपटॉप अशी गॅरंटी आहे की तुम्ही फक्त तिथे उघडू शकता. आणि हा मॅकचा लॅपटॉप आहे. विचार करा, बाजारामध्ये मॅकच्या लॅपटॉपची किंमत आहे साधारणतः सत्तर हजारापासून स्टार्ट आहे, तर इथे तुम्ही दोन हजारामध्ये पण घेऊ शकता मॅकचा लॅपटॉप. घड्याळ आहेत. आणि खरंच तुम्हाला जुन्या वस्तूंची जर आवड असेल ना, जुन्या वस्तू कलेक्शनची, तर तुम्ही इथे येऊ शकता बघा नक्की, कारण एवढ्या अँटिक पीसेस आहेत जे तुम्हाला कुठेही भेटत नाहीत ना, त्या इथे तुम्हाला भेटू शकतात. इथे तुम्हाला जुने कपडे भेटतात, त्याचबरोबर जुने शूज जे ब्रँडेड आहेत, जे की आपल्याला माहिती देखील नाहीत, असे वेगवेगळ्या प्रकारचे कपडे, शूज तुम्हाला इथे बघायला भेटतात बघा. आणि हा बाजार प्रामुख्याने ना रविवार आणि बुधवार ह्या दोनच दिवशी भरतो. मध्यंतरी पोलीस प्रशासनाने ह्या बाजार थोडासा आतमध्ये नेला होता ट्रॅफिकच्या कारणाने, परंतु कपड्याचं म्हणा, कपडे, बॅग्स, ताडपत्री, डंबेल्स, घरगुती सामान असे तुम्ही इथून गोष्टी घेऊ शकता. अवॉइड करा फक्त इलेक्ट्रॉनिक वस्तू, बाकी तुम्ही मार्केट बघा आणि मार्केट खूप छान आहे. सोमवार मंगळवार बुधवार ह्या दिवशी नसतं, बुधवार आणि रविवार. अशा ह्या मार्केटचा आस्वाद घ्यायचा असेल तर तुम्ही नक्की या आणि थोडंसं सांभाळूनच या, कारण कधी कोण तुमचा सामान चोरून जाईल हे तुम्हालाही कळणार नाही. इथे बऱ्याच प्रकारे पितळ असतं ना, जे बाजारात खूप महाग असतं, पण इथे तुम्हाला हे स्वस्तात भेटतं. हे पितळेच्या वस्तू म्हणा, आपल्या शेतीसाठी जे काही अवजारं लागतील त्या अवजाराची देखील इथे मोठ्या प्रमाणात विक्री होते. आणि अशा विविध गोष्टी तुम्हाला या चोर बाजारामध्ये बघायला भेटतात बघा, ज्या तुम्हाला कधीही भेटता येत नाहीत. तुम्ही खरेदीही करू नका, पण एक बघण्यासाठी इथे जा, कारण इथे हार्डवेअरमध्ये तुम्हाला प्रत्येक पाना भेटेल, अशा बऱ्याचशा गोष्टी भेटतील, तुम्ही कुठेही बघितल्या नसतील अशा गोष्टी बघायला भेटतात. इथे कॉईन्स आहेत, म्हणजे तुम्ही एक कॉईन्स, एक पैसा, दोन पैसे किंवा त्याही पूर्वीचे काही पैसे असतील ना, तर ते पैसे तुम्ही इथं बघू शकता. अशा बाजाराला नक्की भेट द्या.